नमस्कार, दुपारचे 2 वाजता आहेत. बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी कल्याणी दीक्षित. बुलेटिनची सुरुवात एका धक्कादायक बातमीने करूयात. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा तालुक्यात आरोग्य विभागाचा अक्षम्य कारभार समोर आलाय. विभागानं कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया शिबिर आयोजित केलं होतं, मात्र पुरेशी सोय करण्यात आली नाही. परिणामी शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना जमिनीवर झोपवण्याची वेळ आली. नेवासा तालुक्यातल्या वडाळा इथल्या FJFMA हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेण्यात आलं, मात्र फक्त टार्गेट पूर्ण करण्यासाठी 150हून अधिक ऑपरेशन केल्याचं उघड झालंय. सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आणलाय. एकीकडे पाऊस, त्यात वीज नाही, झोपण्यासाठीही बेड नाही, अशा परिस्थितीत महिलांना शस्त्रक्रियेनंतर जमिनीवर झोपवण्याची वेळ आली. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन बनसोडे यांच्याकडून. सचिन, नेमका काय प्रकार घडलाय हा?
निश्चित बघितलं तर आरोग्य विभागाचा हा गलथान कारभार म्हणावा लागेल किंवा आरोग्य विभागाची धिंडवडे म्हणावं लागतील, कारण नेवासा तालुक्यामध्ये करोडो रुपये खर्च करून ग्रामीण रुग्णालय उभारण्यात आलेलं आहे. खरं तर हे शिबिर त्या ठिकाणी घेणं गरजेचं होतं, मात्र एका खाजगी हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेण्यात आलंय आणि आता जी माहिती मिळते, जे आरोप आता संबंधिताकडून केले जात आहेत की त्यांच्याकडून काही रक्कम जी आहे ती डोनेशन देखील घेण्यात आली. खरं तर कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया जी आहे ती मोफत केली जाते, मात्र आरोग्य विभागाने एका खाजगी हॉस्पिटलमध्ये हे शिबिर का भरवलं आणि तिथे पुरेशी बेडची व्यवस्था नसताना देखील का त्या ठिकाणी हा सगळा प्रकार करण्यात आला, ज्यामुळे हे जे रुग्ण आहे त्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागला. अक्षरशः एकीकडे पाऊस सुरू होता, वीज गेलेली होती आणि त्यातच या अपुऱ्या बेड व्यवस्थेमुळे महिलांना अक्षरशः जमिनीवर झोपण्याची वेळ त्या ठिकाणी आली. त्यामुळे
नक्कीच सचिन, तुला थोडंसं थांबवते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील सध्या आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. विखे पाटीलजी, खरं तर आरोग्य विभागाचा हा सगळा गलथान कारभार आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झाल्यानंतर सगळ्या महिलांना जमिनीवर झोपवण्यात आले. एकीकडे पाऊस पडतोय, वीज नाहीये आणि अशा परिस्थितीत महिलांवर ही वेळ आली. नेमकं काय म्हणायचंय याला?
नाही, निश्चितच आता आपण जी माहिती देता ती धक्कादायक आहे. याच्यामध्ये अक्षम्य हलगर्जीपणा झालेला दिसतोय. वैद्यकीय त्या अधीक्षक कोणी असेल, मी तात्काळ आता आचारसंहिता असल्यामुळे असली तरी आता याच्यामध्ये जी हेळसांड झालेली आहे, पेशंटचे एखाद्या महिलेचा मृत्यूसुद्धा झाला असता तर मी जिल्ह्याचे जे शल्यचिकित्सक आहेत आणि संबंधित आरोग्य अधिकारी आहेत त्याची तात्काळ चौकशी करायची सूचना देऊ. पण ज्यांच्याकडून अशा प्रकारचा गलथान कारभार झाला असेल आणि चौकशीमध्ये समोर आलं तर आपण तात्काळ कारवाई करू.
विखे पाटीलजी, खरं तर सरकारी दवाखाना असताना एखाद्या खासगी रुग्णालयात अशा शस्त्रक्रिया का घेण्यात आल्या?
नाही, तेच आश्चर्यकारक आहे ना, कारण आता सगळ्या प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्या ठिकाणी अशा प्रकारच्या सुविधा आता डिलिव्हरीच्या उपलब्ध आहेत. त्यांची काही एवढी अवघड शस्त्रक्रिया नाही आहे. पण त्यांनी एक महिला खाजगी रुग्णालयात स्वतःहून गेल्या आहेत की त्यांना रेफर केलं तिकडून आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या डॉक्टरनी, तो सुद्धा एक चौकशीचा भाग आहे. परंतु सरकारी यंत्रणेकडे एवढ्या सुविधा असताना त्या खाजगी रुग्णालयात का गेल्यात याचे जरा आपल्याला मला वाटतं आता माझ्या माहिती नाही आहे, पण मी खरं म्हणजे आपला आभारी आहे की आपण आमच्या समोर ही बाब लक्षात आणून दिली. मी तात्काळ चौकशीचे आदेश देतो.
नक्कीच चौकशीतून आता काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद विखे पाटीलजी तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर सध्या डीन नागरगोजे, डॉक्टर नागरगोजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. खरं तर नागरगोजेजी, अतिशय धक्कादायक असाच हा प्रकार म्हणावा लागेल. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं. नेमकं काय घडलं? तर काही कारणामुळे आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र आरोग्य विभागाचे धिंडवडे सध्या पाहायला मिळतात. शस्त्रक्रियेनंतर महिलांना जमिनीवर झोपवण्यात आलं होतं, पुरेशी सोय करण्यात आली नव्हती. परिणामी शस्त्रक्रिया झालेल्या महिलांना जमिनीवर झोपवण्याची वेळ आली. नेवासा तालुक्यातल्या वडाळा इथल्या FJM या हॉस्पिटलमध्ये हे शिबिर घेण्यात आलं. कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं शिबिर घेण्यात आलं. मात्र फक्त टार्गेट पूर्ण करण्यासाठीच हे ऑपरेशन करण्यात आलं का असा सवाल उपस्थित केला जातो. पुन्हा एकदा आपण आपले प्रतिनिधी सचिन बनसोडे यांच्याकडे जाऊयात. सचिन, सामाजिक कार्यकर्ते ऋषिकेश शेटे यांनी हा सगळा प्रकार चव्हाट्यावर आणलाय. त्यांनी नेमकं काय काय सांगितलंय?
निश्चितच त्यांना काल रात्री जे आहे ते या ज्या महिला त्या ठिकाणी नेण्यात आल्या होत्या त्यांच्या कुटुंबियांचे फोन गेले आणि त्यानंतर ऋषिकेश शेटे जे आहेत ते त्या ठिकाणी पोहोचले आणि हा सगळा प्रकार त्यांनी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. आणि खरं बघितलं तर या शस्त्रक्रिया ज्या आहे त्या शासकीय रुग्णालयात होणं गरजेचं आहे, मात्र खाजगी रुग्णालयात या शस्त्रक्रिया का घेण्यात आल्या की या रुग्णालयाने परस्पर परवानगी नसताना या शस्त्रक्रियाचं शिबिर त्या ठिकाणी भरवलं. हा सगळा चौकशी केल्यानंतर हा सगळा प्रकार आणखी समोर येणार आहे. मात्र हा जो प्रकार घडलेला आहे अत्यंत धक्कादायक प्रकार आहे आणि यामुळे आरोग्य विभागाचे पुन्हा एकदा धिंडवडे जे आहे ते बाहेर निघालेले आहे.
सचिन, तिथल्या ग्रामीण रुग्णालयाशी काही बोलणं झालंय का की का अशा पद्धतीने खासगी रुग्णालयात शस्त्रक्रिया घेण्यात आल्या?
निश्चितच आज रविवार असल्यामुळे थेट त्या ठिकाणी कोणाशी आपला संपर्क जबाबदार व्यक्तींशी होऊ शकलेला नाहीये. मात्र उद्या ते कदाचित यावर बोलतील असं सांगण्यात येत आहे. मात्र सध्या आपण जर बघितलं तर पालकमंत्र्यांनी देखील साम टीव्हीशी बोलताना या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करू असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत बघितलं तर हा धक्कादायक प्रकार आहे आणि नगर जिल्ह्यात अनेकदा ग्रामीण रुग्णालयात देखील महिलांच्या प्रसूती ज्या आहेत त्या अपुऱ्या सुविधांमुळे हॉस्पिटलच्या दारासमोर होणं, वीज त्या ठिकाणी वीज नसणं, ॲम्ब्युलन्स वेळेवर उपलब्ध नसणे असे प्रकार.
नक्कीच सचिन, त्यामुळे किती लवकर आता कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.